आवाज समजला जय शिवराया उपस्थित असणारे सगळे मान्यवर वेळेचं बंधन असल्यामुळे सगळ्यांचं फक्त नामोल्लेख करणं हे टाळतोय पण आपण सगळेजण सगळ्यांना मनापासून सुरुवातीलाच मनापासून तुमच्या प्रत्येकाचे प्रत्येकाचे आभार यासाठी आहेत की ज्या पद्धतीनं आपण मध्ये आज स्वागत केलं ती दिमागदार पदयात्रा केली मला खात्री आहे की विरोधकांच्या उरात फडकी भरवणारी आजची पदयात्रा आहे आणि खूप प्रामाणिकपणे आम्ही बोलत्या शब्दात गोर जर तर बघू तर आल्यानंतर चेअरमन साहेब मला कोणीतरी सांगितलं होतं की समोरच्या उमेदवारांना महागद्दार असं म्हटलं जातं पण मध्ये आल्यानंतर ज्या मंसर शहराला स्वर्गीय किसनरावजी बाणखिले साहेब असतील स्वर्गीय अविनाशजी राणे साहेब असतील अशा लोकांच्या एका समाजकारणाची शिवाय स्वर्गीय शिवाजीराव वेंडे पाटील असतील अशा एका सुसंस्कृत राजकारणाची जी एक झालं होती त्या मनसेर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विरोध करण्याचा कोरकट बालिशपणा करण्यात आला त्यावरून प्रामाणिकपणे मला असं वाटतं एकाने मला हळूच कानात सांगितलं हे मी नाही हे मला कुठेतरी सांगितलं किंवा असा पोरकट बालिशपणाचा विरोध जर बघितला तर हे गद्दार आहे ते माहीत होत हे इतके असतील असं वाटलं नाही आणि म्हणून जर हिंमत असेल तर स्टेज तुम्ही निवडा चर्चा करायला समोर समोर येतो ऐका तयारी बोला समोर समोर चर्चा करा हो जाऊ द्या एकदाय पंधरा वर्षातला तुमचा निष्क्रियता आणि पाच वर्षाचे काय करून दाखवलंय शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी सांगणे कशाला प्रत्येक रेडीचा नाव घ्यायचंय कुठं तरी जायचं रोज एक नवीन काहीतरी विधान ऐकू येतं अह देशाची निवडणूक आहे देशाच्या लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा काय सांगितलं दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचाय नंतर काय सांगितलं आता शेवटची निवडणूक आहे म्हणजे निवडता पंधरा वर्षात एक मोठ काम उभं केलं असतं तर शेवटची निवडणुकी असं म्हणून सहानुभूतीचा आसरा घ्यायची गरज पडली नसती पण वस्तुस्थिती अशी कोणाची पहिली निवडणूक असू नाही तर कोणाची शेवटची निवडणूक असू कोणाची शेवटची निवडणुकी म्हणून आपला पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का कोणाची शेवटची निवडणुकी म्हणून आपल्या कांद्याला भाव मिळणार आहे का मग ही निवडणूक मी माझ माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठी देशातल्या जनतेसाठी निवडणूक आहे याचा कधीतरी विचार झाला पाहिजे आता येताना एक बॅनर बघितल्यानंतर तुम्हाला फार अस्वार कोविडच्या काळामध्ये तुम्ही एवढं काम केलं तिकडे नारायणगावला आमच्या सरपंच बाबुराव पाटील फार सुंदर काम केलं ठीक ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी फार उंद काम केलं आणि हे करत असताना कुठेतरी बॅनरवर विचारलं होतं की नेमकं कोविडच्या काळात डॉक्टर अमोल कोल्हे कुठे होते कोविडच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे काही लोकांनी डोळ्यावर कातळ चोडून घेतले विरोधाचं त्यामुळे विधान विधानभवनामध्ये झालेल्या प्रत्येक रिव्ह्यू मिटिंगला हा अमोल कोले उपस्थित होता <laughs> कोविडच्या काळामध्ये पाच लाख नागरिकांचं लसीकरण मोफत लसीकरण करून घेणार पाच लाख नागरिकांचं मोफत लसीकरण करून घेणारा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ आहे तब्बल सोळा करोड रुपयांचा सीएसआर हा यासाठी वापरण्यात आला आता सीएसआर पुस्तक कुठे वापरला जातो या दिवशी मी वेगळं बोलायची गरज नाही पण जो वापरला गेला तो कोविडच्या लसीसाठी या शेतकऱ्याच्या पोराने वापरला इतकंच नाही तर फ्लू नावाची गोळी आली होती कोविडच्या काळात अमोल कोले कुठे होते विचारणाऱ्यांनी याची जाणीवपूर्वक आपल्या मनात कोरून घ्यावी काय बी नावाची गोळी आली होती दादा सोळा गोळ्यांचा डोस होता पहिल्या दिवशी आठवत आहे का सोळा गोळ्यांचा डोस होता आणि जर सात दिवसाचा डोस कम्प्लीट करायचा तर साडे दहा हजार रुपयाच्या एकूण डोसची किंमत होत होती गोळीची किंमत एकशे पाच रुपयाच्या जवळपास होती आणि केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघ नाही तर संपूर्ण देशात चाळीस रुपयांनी किंमत कमी करणारा खासदार हा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार होता आणि हे जर कोविड मधलं काम तुम्हाला वाटत असेल की जर झालं नाही तर मला असं वाटतं की याच एक असं म्हणजे प्रत्येक कामाच्या तारखेनुसार वारानुसार आपण पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे असो पुणे नाशिक हायवे असो तळेगाव चाकण शिकरापूर हायवे असो पुणे नगर हायवे असो सगळे एकदा आमने सामने बोलू पण दुर्दैवान समोरच्या उमेदवारांकडे यातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करायची नसल्यामुळे देशाची निवडणूक सोडून वैयक्तिक टीकेवर सुरुवात झाली म्हणजे आज मला असं आलं बघाची तुम्ही म्हणालात म्हणजे घर कोणाचं संसार कोणाचा दारावर पाठी कोणाची हेच करायला झालंय म्हणजे घोषणा गुणाच्या आणि जर घोषणा मान्य पंतप्रधानांच्या नावाने देत असतील तर मग उमेदवारांनी याचं उत्तर द्यावं त्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आमच्या कांद्यावर बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटोळ केलं तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं त्यांनी उत्तर द्यावं आमच्या दुधाचे दर गेल्या दहा ते बारा रुपयांनी पडलेले या दहा ते बारा रुपयांनी जेव्हा दर पडले होते तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं यांनी उत्तर द्यावं की बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट्याचा त्रास जुन्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेजच्या लाईटची मागणी चेअरमॅन साहेबांचं पत्रकार फेब्रुवारी दोन हजार तेवीसचं पत्र आहे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये पासून ही मागणी चाली त्याच्या आधी सुद्धा ही मागणी होती पण बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जात नाही आणि सगळ्यात महत्वाचं खरं तर मी आज बोलणार नव्हते कारण समोरच्या उमेदवारावर बोलण्यासाठी समोरचा उमेदवार हा खरा उमेदवार असावा लागतो मी फार बोलतो मी कालच इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऐकलं आणि मला थोडस खंत वाटली समोरचा उमेदवारच कमी उमेदवार आहे म्हणजे जी बातमी ऐकली जी बातमी पाहिली त्यामध्ये ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून निधी आणला म्हणून हे हेमकी वाजवत मतदारसंघात फिरत होते त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनात यांना उमेदवारी देणंच नव्हतं अशी जेव्हा बातमी वाचली तेव्हा मला असं वाटलं होतं की समोरचा उमेदवार हा चॉईसनी आलेला उमेदवार असेल परंतु हा कंपल्शननी आणि आता इलाज नाही म्हणून आलेला उमेदवार अशी बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच मी ठरवलं होतं खर तर या विषयी बोलायचं नाही परंतु ज्या पद्धतीचा राजकीय सुसंस्कृतपणा अपेक्षित आहे विशेषतः एक पातळी सोडायची नाही असं मी कायम ठरवलं होत आणि मी अजूनही ती पातळी जपण्याचा कसोशीन प्रयत्न करतो परंतु जर असा राजकीय कोरकट बालिशपणा आणि अशा पद्धतीनं जर आपण आपला फेकळपणा दाखवत असाल तर प्रामाणिकपणे सांगतो हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा इतिहास आहे पुणे जिल्ह्याचा की गद्दारीचा कधीच विजय होत नाही हा तर महाराष्ट्राचा इतिहासच आहे पण आम्ही नाव सांगताना काल वतनावर पाणी सोडणाऱ्या कानोजी जेठ्यांचं नाव सांगतो त्यांचा इतिहास अभिमानानं सांगतो मी तुम्ही करणाऱ्या खंडोजी खोपड्यांचा सांगत नाही आम्ही नरवी तानाजी मालुसरांचा इतिहास सांगतो सूर्याजी पिसाळांचा इतिहास सांगत नाही आणि म्हणूनच त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान काय असतो ते शिकवलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या ताकदा समोर कधीही चुकू दिला नाही आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे असतील आदरणीय शरद पवार साहेब असतील हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत असताना हा सर्वसामान्य माणूस एकवटलाय आणि या सर्व सामान्य माणसाने निवडणूक हाती घेतली आहे त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन हे दाबलं जाणारच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही तुतारीगडावरची मग रेष आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एवढी कळकळीची विनंती आहे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा शोभा करा सर ते शेवटी एवढंच सांगतो सरते शेवटी एकच गोष्ट सांगतो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपल्या महाराष्ट्र धर्मासाठी बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटून विजयाची तुकारी थोकायची आहे त्यामुळे जे काही आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर मी अजूनही वैयक्तिक टीकेवर गेलेलो नाही गेलो ही याचा अर्थ माझ्याकडे पुरावे नाहीत असा सुद्धा होत नाही पण प्रामाणिकपणे सांगतो माझा कुठलाही कारखाना नाही माझी कुठली शिक्षण संस्था नाही माझी कुठली परदेशात कंपनी नाही एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला गोरगा जर लढतोय तो तत्वांसाठी लढतोय स्वार्थासाठी नाही तो तत्वांसाठी लढतोय तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय आणि ही लढाई फक्त तुमच्या जीवावर फक्त तुमच्या भरुष्यावर आणि तुमच्या पाठिंब्यावर करतोय त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा पाठिंबा तुम्ही प्रत्येक जण माझ्यासाठी महत्वाचा आहात कारण आपल्या लेकराला जर आई बापाने खांदार उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय आणि जर माझ्या माणसांनी मला खांदार उचलून घेतलं नाही सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज असेल माता भगिनीचा आवाज असेल युवकांचा आवाज म्हणून संसदेत कायम गरजत राहिलो महाराष्ट्राचा स्वाभिमान आज दिल्ली समोर कधीही चुकू दिला नाही तो यापुढे कधीही चुकू देणार नाही हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द निकाणी थांबतो धन्यवाद जय श्रीराय